नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतोय की अरबी समुद्रामध्ये जे डिप्रेशन होतं त्याचा वेलमार्क लो प्रेशर झालेला आहे आणि एक दोन म्हणजे आज उद्या ते अस्तित्व त्याचं संपणार आहे. शिवाय मोन्था चक्रीवादळामुळे जे काही वातावरण तयार झालं होतं त्याचं आता हलक्या कमी दाबामध्ये बिहार पश्चिम बंगालवर पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे आणि भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार अजूनही 3 सर्क्युलेशन अस्तित्वामध्ये आहेत. यामध्ये मुख्यत्वे करून बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान जी काही सिस्टम तयार होते ही किती गतिमान होते यावर आता पुढील पावसाचं वातावरण अवलंबून असणार आहे. आज जवळपास बिहार जवळील किंवा पश्चिम बंगालजवळील सिस्टम कमजोर होईल. त्याचप्रमाणे आपण बघतो की अरबी समुद्रातील डिप्रेशन आता वेलमार्क लो प्रेशर झालं असलं तरी ही सिस्टम देखील आता कमजोर होण्याच्या मार्गावर आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार किंवा अलर्टनुसार 4 तारखेला महाराष्ट्रामध्ये पुन्हा मेघगर्जनेचा पाऊस उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्रात होईल असा अंदाज दिलेला आहे. मात्र आज 2 तारखेपासून 3 तारखेपर्यंत 2 दिवस काही पावसाचा अंदाज दिलेला नाही आहे. पुन्हा 5 तारखेला देखील संपूर्ण कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. जसंही पावसाचं प्रमाण कमी होईल तसं थंडीचं प्रमाण वाढण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होईल असा देखील भारतीय हवामान खात्याने अंदाज दिला आहे. काल देखील महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टी, त्याचबरोबर घाटमाथ्यावर, उत्तर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी, विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस झालेला आहे. मात्र आपण बघितलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्याच्या नोंदी आहेत. आपण जर मेघगर्जनेचं पावसाचं वातावरण बघितलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये थोडं मेघगर्जनेचं पावसाळी वातावरण रात्री तयार झालेलं आहे. मात्र आपल्याला एक लक्षात येईल की अरबी समुद्रातील सिस्टम ही संपण्याच्या मार्गावर या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पश्चिम बंगालवरील सिस्टमही संपण्याच्या मार्गावर आहे. आता केवळ बंगालच्या उपसागराच्या पूर्वेकडून काही वातावरण तयार झालं तर नवीन सिस्टम विकसित होईल. आज 2 तारखेला आपण जर मिनिमम टेम्परेचरचा अंदाज घेतला तर थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात थंडीचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे.
मात्र आपल्याला पावसाळी वातावरणामुळे थंडीचं प्रमाण कमी दिसते. 5 तारखेनंतर थोडं थंडीमध्ये वाढ होऊ शकते. 6, 7, 8 अशी थंडी वाढेल. आपल्याला 8 तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण वाढताना दिसते. GFSने अजून देखील आज थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे, कारण गुजरातवर अजूनही कमी दाबाचं क्षेत्र आहे. थोडं उद्या 3 तारखेला मराठवाडा, विदर्भात पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तुरळक पावसाची शक्यता 4 तारखेला देखील आहे. 5 आणि 6 तारखेला देखील थोडं महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण. 7 तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरमध्ये पावसाचा अंदाज आहे. 8, 9, 10 आणि 11 तारखेला मात्र महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा आपण जर अंदाज बघितला धावत्या स्वरूपामध्ये तर महाराष्ट्रात अजूनही ढगाळ परिस्थिती निर्माण होते आहे. थोडं पावसाळी वातावरण पुढील 2-3 दिवस असण्याची शक्यता आहे. काल देखील आपण बघितलं की दक्षिण कोकणामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. एकूण आपण साधारण 8 तारखेपर्यंत बघितलं तर हे वातावरण राहणार आहे. त्यानंतर याची वाढ ही दक्षिणेत होणार आहे किंवा बंगालच्या उपसागरात होऊ शकते, परंतु महाराष्ट्रामध्ये त्यामध्ये फार वाढ होताना दिसत नाही. अगदी आपण 16 तारखेपर्यंत अंदाज बघितला तरी देखील. त्यामुळे आता किरकोळ पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असणार आहे. आपण या ठिकाणी बघतो आज महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती आहे. गुजरातवर पावसाचा प्रभाव आहे. या मॉडेलने तरी दक्षिण मराठवाड्यात खास करून लातूर, धाराशिव, सोलापूरच्या दरम्यान थोडं वातावरण निर्मितीची शक्यता व्यक्त केली आहे. 3 तारखेला आपण बघतो कोकण किनारपट्टीला ढगाळ परिस्थिती आहे, महाराष्ट्र ढगाळ परिस्थिती आहे. थोडं एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. 4 तारखेला दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. 5 तारखेलाही ढगाळ परिस्थिती केवळ महाराष्ट्रामध्ये आहे. 6 तारखेला थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल ढग असण्याची शक्यता आहे.
7 तारखेला देखील कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. 8 तारखेला देखील सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज दिला जातोय. 9 तारखेपासून जवळपास 16 तारखेपर्यंत कुठेही महाराष्ट्रात ढगाळ वातावरण किंवा पावसाची परिस्थिती दाखवण्यात आलेली नाही. तो बिहारवरील चक्राकार स्थिती आता संपुष्टात आलेली आहे. केवळ गुजरात किनारपट्टीला एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या अस्तित्वामध्ये आहे, आपण या ठिकाणी बघतो. तर एक नव्याने कमी दाबाचं क्षेत्र हे पूर्व बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे. आता या दोनच सिस्टम सध्या या मॉडेलने तरी दाखवलेल्या आहेत. आपण बघतो हळूहळू आता पावसाचा जोर महाराष्ट्रातला कमी होतोय. यामध्ये आता लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलक्या पावसाचं किंवा मध्यम पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. 8 तारखेपासून 16 तारखेपर्यंत आपण जर महाराष्ट्रात नजर टाकली तर कुठेही पावसाच्या वातावरणाचा अंदाज नाही आहे. आज थोडं बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीत घाटमाथ्यावर ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. 3 तारखेला विशेष पावसाचे वातावरण नाही, घाटमाथ्यावर आणि कोकणात ढगाळ परिस्थिती आहे. 4 तारखेला जवळपास तीच परिस्थिती आहे, परंतु हे स्थानिक ढग आहेत, त्यामुळे एका दुसऱ्या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातावरण 5 तारखेला देखील दाखवण्यात आले, त्यामुळे या ठिकाणी स्थानिक वातावरणात पाऊस होऊ शकतो. 6 तारखेला थोडं सोलापूर दक्षिण, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. 7 तारखेला देखील आपण थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर, सांगली, साताऱ्यामध्ये पावसाचा अंदाज बघतो. याच भागात थोडं वातावरण आपल्याला 8 तारखेला दिसते. 9 तारखेपासून मात्र महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीला सुरुवात होईल साधारण 17 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत 7 तारखेला. यामध्ये थोडी वाढ थंडीच्या प्रमाणात वाढेल, कारण थोडं 15 अंश सेल्सिअसपर्यंत विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने वातावरण वाढायला लागेल. 13 अंश सेल्सिअस गोंदियामध्ये तापमान होईल. थंडीचं प्रमाण वाढेल उत्तर महाराष्ट्र विदर्भामधून. आपण बघतो की 13 अंश सेल्सिअस जळगाव, 12 अकोला, 12 गोंदिया अशा पद्धतीने थंडी वाढत जाण्याची शक्यता आहे.
10 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रातील अनेक भागात म्हणजे अकोला, मालेगाव किंवा अगदी गोंदियामध्ये 11 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरत आहे आणि महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात 13 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरतं आहे. याचा अर्थ कडाक्याची थंडी 10 तारखेपासून महाराष्ट्रामध्ये आहे. वातावरणात काही बदल झाले तर थंडीच्या प्रमाणात चढउतार होत असतो आणि धुई धुके या कालावधीमध्ये निर्माण होत असतात. त्यामुळे आपल्या कोवळ्या पिकांची आपल्याला दक्षता घ्यावी लागणार आहे, कारण धुई हा रोगकारक अशा प्रकारचं वातावरण असतं. पिकांवर पाणी साचणार नाही धुईधुक्याचं, याची काळजी घ्या. पुढे 16 तारखेपर्यंत बऱ्याच जिल्ह्यांमध्ये 13 ते 14 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे आणि गोंदियामध्ये सातत्याने 11 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरणार आहे. त्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला थंडीचा अनुभव साधारण 8-9 तारखेपासून पुढे सातत्याने येणार आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाणही संपतंय, कोणतीही सिस्टम सध्या पुढे अस्तित्वात असणार नाही. वातावरण बदलेल तर त्याचा अंदाज आपण देणार आहोत आणि आपण आज ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून दीर्घावधीचा अंदाज देणार आहोत. त्यामध्ये आपल्याला गारपीट कधी होईल किंवा इतर अंदाजांचीही माहिती मिळणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.